अजित दादा शब्दाचा पक्का आहे. त्यामुळे पुढच्या पाच वर्षात लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या खात्यात एक लाख रुपये जमा होईल, अशी मोठी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. अनिल देशमुखांच्या बालेकिल्ल्यात आज अजित पवार यांची तोफ कडाडली. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काटोलला कारखाना देणार असल्याची मोठी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज नागपूर जिल्ह्यातील काटोल विधानसभा मतदारसंघात आली आहे. काटोलच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आयोजित कार्यक्रमात अजित पवार यांनी लाडक्या बहिणींशी आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी बोलताना अजित पवारांनी घोषणांचा पाऊस पाडला. ते म्हणाले की, भावाच्या नात्यानं तुम्ही जी राखी मला बांधली त्या अनुषंगाने तुमचं संरक्षण करणं हे माझं एक भाऊ आणि सरकार म्हणून कर्तव्य आहे. राज्यातील अडीच कोटी महिलांना दीड हजार रुपये महिना त्यांना सक्षम करण्यासाठीचा निर्णय आम्ही घेतलाय. त्यातून दोन कोटी महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये टाकण्याचा निर्णय घेतला आहे. अजित दादा शब्दाचा पक्का आहे. त्यामुळे पुढच्या पाच वर्षात लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या खात्यात एक लाख रुपये जमा होईल, अशी मोठी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज नागपूर जिल्ह्यातील काटोल विधानसभा मतदारसंघात आली. यावेळी बोलताना अजितदादांनी सरकारच्या वतीने अनेक आश्वासनांचा पाऊस पाडला. काटोल हा माजी गृहमंत्री असलेला अनिल देशमुख यांचा मतदारसंघ असून अजित पवार गट काटोलच्या जागेसाठी आम्ही आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. त्यासाठीच अजित पवार यांनी जनसन्मान यात्रा काटोल विधानसभा मतदारसंघामध्ये ठेवली आहे. मात्र दुसरीकडे भाजप पण काटोलच्या जागेसाठी आम्ही आग्रही असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे अनिल देशमुखांच्या बालेकिल्ल्यात आज अजित पवार यांची तोफ कडाडली. या जागेवर त्यांच्या पक्षाने एका प्रकारे शड्डू ठोकला असल्याचं बोललं जातं. नागपूर जिल्ह्यातील काटोलच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आयोजित कार्यक्रमात अजित पवार पुढे बोलताना म्हणाले की, शेतकऱ्यांनी वीज बिलाचं टेन्शन घेऊ नये. शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्यात आलं आहे. सोबतच ज्या शेतकऱ्यांचं जुनं बिल थकीत आहे त्यावर सुद्धा आमचा विचार सुरू आहे. शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये दुधात अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काटोलला कारखाना देणार असल्याची मोठी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेत ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे त्यांनी फॉर्म भरा. त्यासाठी राष्ट्रवादीने हेल्पलाईन दिली आहे, त्यांची मदत घ्या. महिला, शेतकरी, कष्टकरी लोकांना मदत व्हावी म्हणून अनेक योजना सरकारने आणल्या आहेत, असंही अजित पवार यांनी स्पष्ट केलं.